मस्त चमचमीत अशी चण्याची डाळ टाकून आज आपण दोडक्याची भाजी बघणार आहोत. ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, खायला एकदम टेस्टी लागते. चण्याची डाळ असल्यामुळे या दोडक्याच्या भाजीला चव तर भन्नाटच येते. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया व इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. जर तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीत ही भाजी करायची असेल तर चण्याची डाळ आपल्याला रात्रीच भिजवून ठेवा, म्हणजे चांगली भिजली जाईल. आणि जर तुम्हाला लवकरात लवकर करायची असेल तर 1 तास 2 तास भिजवली तरी चालेल. ही डाळ शिजते ही लवकर. आता इथे मी 2-3 दोडके घेतलेले आहेत. त्या दोडक्याचे वरचे शिरा काढून टाकलेले आहेत व स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे दोडके आपल्याला चांगले बारीक असे काप करून घ्यायचे आहेत. मीडियम साईजमध्ये मी या दोडक्यांचे काप करून घेणार आहे. आता हे दोडके कवळे आहेत, तर अशा प्रकारे मी या दोडक्यांचे असे काप करून घेणार आहे. खायला एकदम टेस्टी लागते ही दोडक्याची भाजी. तर दोडके हे असे माझे चिरून झालेले आहेत. आता आपल्याला गॅसवर एक कढई तापायला ठेवायची आहे. आता मी इथे एक पॅन ठेवणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. तेल हे गरम झाले की आपल्याला इथे फोडणी द्यायची आहे. आपण लसूण वगैरे घेतलेला आहे. आता तेल हे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. आता ही मोहरी आपल्याला तडकून द्यायची आहे. इथे मी जिरे टाकणार नाही, नुसते आपल्याला मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर मोहरी तडकली की इथे आपल्याला काही कढीपत्त्याची पानं व आपण बारीक 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, ते बारीक चिरून आपल्याला इथे टाकायचे आहे. आता मी इथं मोहरी तडकलेली आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची काही पाने टाकणार आहे व जो आपण लसूण घेतलेला होता तो लसूण बारीक चिरून आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथे आपल्याला एक मी मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यामुळेही इथे टेस्ट चांगली येते. कांदा टोमॅटो आपल्याला इथे वापरायचा आहे. तर बारीक चिरलेला कांदा इथे आपल्याला टाकून चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून या कांद्याचा कच्चापणा निघून जाईल. तर 5 मिनिटं हा कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही चांगला परतून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. थोडं मीठ टाकून झालेले आहे. आता इथे मी थोडंसं हिंग टाकणार आहे आणि घरातले आपले जे बेसिक मसाले असतात ते आपल्याला इथे टाकायचे आहे. इथे मी 1 चमचा एवढी हळद टाकलेली आहे व इथे तिखट टाकायचे आहे व घरातला काळा मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिखट खात असेल तर चमचमीत अशी तिखट ही भाजी ही खूप टेस्टी लागते. आता हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला चांगला परतून घ्यायचं आहे.
थोडंसं मी इथे धने जिरे पुडेही टाकलेली आहे. त्या चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. व आता आपण जे भिजवलेली चण्याची डाळ आहे ती आता डाळ आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर चांगला परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या टमॅटोही मऊसर झालेला आहे. आता मी ही चण्याची डाळ इथे टाकत आहे. जर तुम्ही कमी वेळ जर चण्याची डाळ भिजवली असेल तर प्रथम तुम्ही चण्याची डाळ थोडीशी शिजवून घ्या, नंतर दोडका टाका. आता ही चण्याची डाळ चांगली भिजलेली आहे म्हणून मी लगेचच दोडका इथे टाकून दिलेला आहे. आता ह्या दोडक्याबरोबर आपली चण्याची डाळही शिजणार आहे. आता इथे आपल्याला थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि चण्याची डाळ शिजतोपर्यंत आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. तर मी थोडेसे इथे पाणी टाकलेले आहे. जर तुम्हाला ही भाजी थोडीशी ओलसर लपथपीत हवी असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे नंतर शिजल्यानंतर पाणी टाकू शकता व चांगली ही भाजी ओलसर तुम्ही करू शकता. आता मी झाकण लावून आता आपली जोपर्यंत चण्याची डाळ शिजत नाही तोपर्यंत ते ठेवायची आहे. आता मी 10 मिनिटांनंतर हे उघडून पाहिलेले आहे. तर चांगली इथे आपली चण्याची डाळ मऊसर झालेली आहे. जर तुम्हाला अजून मऊ पाहिजे असेल तर अजून तुम्ही इथे शिजायला ठेवू शकता. आता मी इथे थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. तर मस्तपैकी इथे आपली भाजी झालेली आहे. मस्त ओलसरही आहे, एकदम सुकी नाही आहे. अशा प्रकारे इथे आपली चमचमीत अशी दोडक्याची भाजी रेडी झालेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा और बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.